मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि मी पुन्हा आलोय. मी पुन्हा येईनचं वास्तव काय झालंय तर मी पुन्हा आलोय. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या लक्षात आलंच असेल. आज त्याच वास्तवावरती आपण बोलणार आहे. मी पुन्हा आलोय. मित्रांनो, पुन्हा एकदा मी आपल्याकडे कळकळीची विनंती करतोय, आपण माझे व्हिडिओ पाहताना पहिल्यांदा लाईक करा, पाहता पाहताच लाईक करा किंवा डिसलाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये आपले विचार मांडा, पाहता पाहता, ऐकता ऐकता. म्हणजे तुमचे विचार माझ्यापर्यंत पोहोचतील, आपली चर्चा पूर्ण होईल आणि तुम्ही पाहताय तुम्हाला आवडते की नाही आवडते हे लाईक किंवा डिसलाईक केल्यानंतर सुद्धा मला कळेल. भले तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये काय माझ्या विरोधात किंवा माझ्या समर्थनात लिहायचं नसेल तर कमीत कमी लाईक किंवा डिसलाईक करा आणि माझे व्हिडिओ काय करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, नुसतं बघून निघून जाऊ नका. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन विचार तुम्हाला ऐकायला मिळतील. मित्रांनो, हे अवश्य करा, एक कळकळीची विनंती आहे. आणि माझे व्हिडिओ तुमच्या आप्तेष्टांना, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे माझे विचार त्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचतील. तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या समूहामध्ये, व्हॉट्सअपच्या समूहामध्ये सुद्धा ते पाठवा, फेसबुकवर टाका, इंस्टाग्रामवर टाका, शेअर करा. म्हणजे काय होईल, माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींपर्यंत, तुमच्या आप्तेष्टापर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचतील आणि आपल्या विचाराला काय येईल, एक धार येईल. निर्णय तुमच्या हातात आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलु काहीतरी, वास्तवावर बोलु काहीतरी. मित्रांनो, आज आपण आणखीन एका वास्तवाचा उलगडा करणार आहोत. ते म्हणजे काय, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि मी पुन्हा आलोय. मी पुन्हा येईनचं वास्तव काय झालंय तर मी पुन्हा आलोय. मित्रांनो लक्षात घ्या, तुमच्या लक्षात आलंच असेल. आज त्याच वास्तवावरती आपण बोलणार आहे. मी पुन्हा आलोय. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात, त्याचा निकाल लागला, महायुतीला महाविजय मिळालेला आहे, भूतो न भविष्यतो. त्यानंतर वेळ लागला सरकार स्थापन व्हायला.
त्याच्या मागची कारणं काय आहेत ते मी विविध व्हिडिओंमधून त्याची विश्लेषण केलेलं आहे. तरी थोडक्यात परत एकदा आढावा घ्यावा. याच्या मागचं कारण काय आहे, तर तुम्ही मला मारल्यासारखं करा आणि मी तुम्हाला मारल्यासारखं करतो. तेरी बी चूप मेरी बी चूप. मित्रांनो लक्षात घ्या, कारण इथे प्रत्येकाचं काहीतरी स्वार्थ आहे, प्रत्येकाचं स्वतःचं हित बघायचं आहे. फक्त स्वार्थ नव्हे तर हितसुद्धा आहे. आणि प्रत्येक आपापलं हित जपण्यासाठी ह्या सगळ्या त्यांच्या ह्या सगळ्या काय जो चालल्या होत्या करामत्या चालल्या होत्या. ज्या चर्चेला उधाण आलं होतं त्याच्या मागचं कारणसुद्धा तेच होतं. 5 तारीख जाहीर झालेली आहे सरकार स्थापन करण्याची, शपथविधीची दिवस म्हणजे कुठला, तो 5 तारीख. मित्रांनो, यामध्ये प्रत्येकाने आपापली बाजू सांभाळून घेतलेली आहे आणि ती मजबूत केलेली आहे. मित्रांनो लक्षात आलं का? भारतीय जनता पार्टीचा आता विधिमंडळाचं अध्यक्ष निवडण्याची एक प्रक्रिया झाली, विधिमंडळाचा अध्यक्ष निवडण्याची. त्या विधिमंडळाच्या अध्यक्षाच्या निवडीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना निवडलं गेलं नेतेपदी. विधिमंडळाच्या अध्यक्षपद कोणाच्या हातात दिलं, नेतृत्व कोणाच्या हातात दिलं, तर देवेंद्र फडणवीस यांच्या. आणि ह्यानंतर स्पष्ट झालेलं आहे की आता देवेंद्र फडणवीसच ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील. मित्रांनो, ह्या अगोदरसुद्धा मी ठाम सांगितलं होतं, मी किंतु परंतु केलं नव्हतं. काय घडेल, काय होईल, भाजपा ठरवेल, अमुक ठरवेल, तमुक ठरवेल, नाही. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला 132 ही संख्या गाठता आली त्याच वेळेला मी ते जाहीर केलं होतं. यापुढे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री बनेल आणि तोही देवेंद्र फडणवीस. मित्रांनो लक्षात घ्या, आणि तेच नेमकं झालेलं आहे. फक्त हे जाहीर करण्यासाठी जो विलंब लागला त्याच्यामागे कारणं मी विविध व्हिडिओंमधून त्याचा उल्लेख केलेला आहे. शिंदेंनासुद्धा आपली गोष्ट मजबूत करायची होती, म्हणजे एक नेता म्हणून त्यांच्या पक्षासाठी त्याच्यावरती आपली एक पकड मजबूत करायची होती, त्यासाठी घेतलेली ही वेळ आहे. दुसरी गोष्ट, अजितदादा पवार यांनासुद्धा एक वेळ दिला होता की तुम्हीही विचार करा, तुम्हीही निर्णय घ्या, त्यासाठी दिलेला हा वेळ होता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये जे अंतर्गत विवाद आहेत त्या विवादाला सुद्धा तोंड फुटू नये, त्या विवादाला सुद्धा तोंड फुटू नये. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट विलंब लावण्याची, तर ही गोष्ट अधिक काळ चर्चेत राहील याची काळजी घेतलेली आहे.
ही गोष्ट अधिक चर्चेत राहील याची काळजी घेतली. म्हणजे सरकार कधी स्थापन होईल, कोण मुख्यमंत्री बनेल, कोणाच्या वाट्याला कुठलं पद येईल, कुठलं पोर्टफोलिओ मिळेल, ह्या चर्चेला उधाण आलं होतं. मित्रांनो लक्षात आलं का? मित्रांनो, ह्याच्यामुळे काय आहे की सर्व लक्ष कुठे होतं, फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित झालं होतं आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या परिवेक्षामध्येच ते लक्ष होतं. म्हणजे भारतीय जनता पार्टी आता काय निर्णय घेणार, केंद्रस्थानी कोण होतं तर भारतीय जनता पार्टी, केंद्रस्थानी कोण होतं तर अमित शहा, केंद्रस्थानी कोण होतं तर नरेंद्र मोदीजी. मित्रांनो लक्षात घ्या, ही चर्चा रंगवली गेली. जसा एखादा चित्रपट, मी याचा उल्लेख केलेला आहे, जसा एक चित्रपट ज्यावेळी येतो, प्रदर्शित होणार असतो, एखादी तारीख त्याची नक्की होते, पण त्या तारखेच्या अगोदर किंवा तारीख नक्की करायच्या अगोदर त्या चित्रपटाचे असे काय कॉन्ट्रोवर्सी निर्माण केली जाते, कॉन्ट्रोवर्सी असे काय त्याच्यामध्ये एक आभास निर्माण केले जातात, आभास निर्माण केले जातात की त्या चित्रपटाच्या वरती चर्चा होते आणि तो कसा होतो, सुपर डुपर होतो. लक्षात घ्या मित्रांनो, कॉन्ट्रोवर्सी निर्माण केल्यामुळे तो चित्रपट सुपर डुपर होतो आणि तसाच हा चित्रपटसुद्धा रंगवला गेला, ही पटकथा रंगवली गेली का तर सुपर डुपर करण्यासाठी. भारतीय जनता पार्टी यांनी आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी हा केलेला प्रयोग आहे आणि परत एकनाथ शिंदे यांना नेतृत्व सिद्ध करायचं आहे ते आपल्या संघटनेचा, ते लीडरशिप करायची आहे, ते सुद्धा मजबूत होणं गरजेचं होतं. त्यांच्यामध्ये सुद्धा कुरकुरी चालू होती, त्यांच्या संघटनेमध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये सुद्धा कुरकुरी चालू होती, नाराजी चालू होती, ती दाबण्यासाठी ही घेतलेली आहे, हा घेतलेला वेळ आहे मित्रांनो. आता आपण देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळी नेतेपदी निवडलं गेलं त्यानंतर त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामधील काही मुद्दे आपण लक्षात घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आता पुढे जाऊन देवेंद्र फडणवीस कशा प्रकारचे मुख्यमंत्रीपद आपलं भूषवतील, कशा प्रकारे ते निर्णय घेतील. मित्रांनो, पहिला विषय काय होता तर भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून त्यांना ज्यावेळी मान्यता मिळाली, त्यांना निवडलं गेलं, त्यासाठी त्यांनी आपल्या त्या पक्षाचा आभार मानलं, नरेंद्र मोदीचे आभार मानलेत, तिथे आलेले सीतारमण यांचे आभार मानलेत, मित्रांनो अमित शहांचे आभार मानलेत, आपल्या महाराष्ट्र जनता पार्टी, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष त्यांचे आभार मानलेत, मुंबईचे अध्यक्ष त्यांचे आभार मानलेत. लक्षात घ्या मित्रांनो. आणि त्याबरोबर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचेसुद्धा आभार मानले. लक्षात घ्या मित्रांनो, त्यांनाही ते विसरले नाहीत. आता दुसरा विषय काय आहे, तर त्यांनी जो नारा दिला होता, एक रहोगे तो सेफ रहोगे, एक रहोगे तो नेक रहोगे, बटोगे तो कटोगे, हा जो नारा, ही जी घोषणा योगी आदित्यनाथ यांनी दिली होती, त्याच घोषणेला, त्याच नाऱ्याला पुढे करून नरेंद्र मोदीजींनी एक घोषणा दिली होती, ती म्हणजे एक रहोगे तो सेफ रहोगे, याची पुनर्आठवण करून दिली, त्याची पुनर्वाच्यता केली. याचा अर्थ काय आहे, आता ते हिंदुत्वावरती ठाम आहे. त्यांनी काय संदेश दिला हिंदूंना, आता ह्या गोष्टीवरती आम्ही ठाम आहोत, हिंदुत्वावरती आम्ही ठाम आहोत, आणि ह्या आता एक रहोगे तो सेफ रहोगे हे वेळोवेळी आठवण करून दिली जाणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या. त्यामुळे आता हिंदूंच्या मनात जो प्रश्नचिन्ह होता की भारतीय जनता पार्टी असो किंवा आणखीन अन्य कुठली पार्टी असो, कुठली संघटना असो, ती धरसोडपणा करते, हिंदुत्वाला सुद्धा धरसोडपणा करते. कधी ती सेक्युलर होते, कधी ती हिंदुत्ववादी होते. हा जो प्रश्नचिन्ह निर्माण होत होता हिंदूंच्या मनामध्ये, हिंदुत्वाच्या मनामध्ये, तो प्रश्न आता संपलेला आहे. आता यापुढे तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण आहे ते हिंदुत्वाच्या भोवतीच घुटमळताना दिसेल. मित्रांनो लक्षात घ्या, कारण मोदींनी 10 वर्षाच्या काळामध्ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास याचा प्रयोग करून बघितला, सबका विकास झाला पण सबका साथ नाही मिळाला, सर्वांची साथ मिळाली नाही, सर्वांचा विश्वास नाही मिळाला आणि सर्वांनी प्रयत्नसुद्धा केले नाही, प्रयाससुद्धा झाला नाही. त्यामुळे आता भारतीय जनता पार्टीने एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे हिंदुत्व, हिंदू हीच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला देवेंद्र फडणवीस यांनी. आता दुसरा विषय काय केला त्याने, अहिल्याबाई होळकर यांचा उल्लेख केला आणि तो उल्लेख करताना त्यांनी मोगलांच्या आक्रमणाचा उल्लेख केला. लक्षात घ्या, ज्यावेळी हिंदुत्वाचा विचार केला डायरेक्ट इनडायरेक्टली, त्यावेळी त्यांनी मोगलांचाही विचार केला, मोगलांचाही उल्लेख केला आणि तो सरळ सरळ केला. अहिल्याबाईंचा उल्लेख करताना त्यांनी मोगलांचा सुद्धा उल्लेख केला आणि अहिल्याबाईंनी आपल्या देवालयांचं, आपल्या धार्मिक स्थळांचं कसं काय संरक्षण केलं, रक्षण केलं किंवा पुनर्बांधणी केली, याचाही त्यांनी उल्लेख केला. म्हणजे मंदिरांचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुनर्रचना, पुनर्बांधणी, मित्रांनो लक्षात घ्या, त्यांनी ह्या वक्तव्यातून काय लक्षात आणून दिलं की आता यापुढे आपल्या देशामध्ये जी काय मंदिरं उद्ध्वस्त झालेली आहेत त्या मंदिरांचं सुद्धा आता जीर्णोद्धार होईल, उत्थान होईल, पुनर्जीवन होईल. हेही या भाषणातून त्यांनी इनडायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, अहिल्याबाईंचा उल्लेख करून त्यांनी मराठ्यांचा इतिहाससुद्धा लक्षात आणला, समोर आणला. मराठ्यांचा इतिहास लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजे त्यांनी मराठ्यांना सुद्धा साधलं. दुसरी पुढचा एक मुद्दा म्हणजे काय आहे तर अटल बिहारी वाजपेयींचा सुद्धा उल्लेख केला त्यांनी, त्यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख केला, त्यांनी केलेल्या नेतृत्वाचा उल्लेख केला. मित्रांनो लक्षात घ्या, याच्या आणखीन एक उल्लेख केला त्यांनी, म्हणजे ह्या भाषणामध्ये असे अनेक उल्लेख केले, त्याच्यातील आणखीन एक उल्लेख म्हणजे त्यांनी जनाधार जो मिळाला आहे, जनतेने जो जनाधार दिला आहे, महाविशाल जनाधार दिला आहे, भूतो न भविष्यतो जो जनाधार दिला आहे, त्याचाही त्यांनी काय केला, आभार मानलेला आहे. आपल्या जनतेचा आभार मानला, आपल्या बहिणींचा आभार मानला, आपल्या भावांचं, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचा, सर्वांचा आभार मानला. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे 2024च्या निवडणुकीपूर्वी ज्या काय त्यांनी योजना आणल्या त्या योजनेचा डायरेक्ट इनडायरेक्टली त्यांनी उल्लेख केलेला आहे. लक्षात आलं का मित्रांनो, ज्या जनउपयोगी योजना आणल्या त्या. मित्रांनो ते करता करता त्याने 2019चा सुद्धा उल्लेख केला, ओझरता उल्लेख केला आणि त्या ओझरत्या उल्लेखामधून त्यांनी ही गोष्ट निदर्शनात आणून दिली की मी पुन्हा येईन याचा अर्थ काय आहे, मी पुन्हा आलोय. मी पुन्हा येईन याचा काय अर्थ आहे तर मी पुन्हा आलोय. त्यावेळीसुद्धा ते पुन्हा आले होते आणि 1.5 काय 2.5 दिवसाचा ते सरकार स्थापन झालं होतं. त्यावेळी जर अजितदादा पवार घाबरले नसते, पाठी फिरले नसते तर ते परत युतीचं सरकार स्थापन झालं असतं. त्याची आता खंत अजितदादा पवार यांच्यासुद्धा मनात असणार. आणि जो काय खेळ खंडोबा केला उद्धव ठाकरे यांनी, जो काय खेळ खंडोबा केला उद्धव ठाकरे यांनी स्वार्थापोटी मतलबासाठी, त्याचाही उल्लेख डायरेक्ट इनडायरेक्टली झालेला आहे, ओझरता उल्लेख झालेला आहे. म्हणजे त्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला म्हणजे युतीला जो बहुमान मिळाला होता, जे बहुमत मिळालं होतं, त्याचा झालेला अपमान, त्याचे उट्टे, त्या अपमानाचे उट्टे 2024च्या निवडणुकीमध्ये जनतेने काढलेले आहेत.
हा त्याचा अर्थ झाला मित्रांनो. म्हणजे ती आठवण करून दिली, जनतेने त्याचा बदला घेतलेला आहे 2024च्या निवडणुकीमध्ये. त्यावेळीसुद्धा भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली 105 उमेदवार निवडून आणता आले. अगदी मागे पुढे 2-4 उमेदवार म्हणजे हे असताना ज्यावेळी त्यांची वाटणी झाली युतीमध्ये ज्यावेळी वाटणी झाली त्या वाटणीमध्ये 2-4 आकडे इकडे तिकडे असतील, पण दोघांनी जवळजवळ समप्रमाणातच त्या निवडणुकीला ते सामोरे गेले होते, आपले उमेदवार उतरवले होते. आणि असं असतानासुद्धा त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली 105 उमेदवार ते निवडून आणू शकलेत. आणि या उलट उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली फक्त आणि फक्त 56 उमेदवारच ते निवडून आणू शकले. मित्रांनो लक्षात घ्या, जवळपास तेवढेच उमेदवार उद्धव ठाकरेंनी सुद्धा लढवले होते, एकात दुसरा 2-4 इकडे तिकडे. मित्रांनो लक्षात आलं का? हेही लक्षात आणून दिलेलं आहे. म्हणजे तो जनाधार कोणाला होता, कोण मुख्यमंत्री बनायला हवा होता, ती मान्यता कोणाला दिली होती, तर देवेंद्र फडणवीस यांना. आणि त्या बोलता बोलता त्यांनी आता मला तिसऱ्या वेळ मुख्यमंत्री पदाची माळ माझ्या गळ्यात पडणार आहे, तिसऱ्या वेळाला म्हणजे 3 वेळा मला मुख्यमंत्री बनायचा मान मिळतोय. म्हणजे 2.5 दिवसाचे मुख्यमंत्री, 5 वर्षाचे मुख्यमंत्री आणि आता येणाऱ्या 5 वर्षाच्या, आता येणाऱ्या काळाच्या 5 वर्षाच्या काळाचे मुख्यमंत्री. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे तिसरा टर्म. तिथे घोषणा नाही झाली आहे मुख्यमंत्री पदाची, पण ते बोलण्यामध्ये बोलूनसुद्धा गेले. विधिमंडळाचे ज्यावेळी त्यांना अध्यक्ष निवडला, नेता निवडला, त्यावेळी ती गोष्ट जाहीर झाली की आगामी विधानसभेच्या कार्यकालामध्ये त्या विधानसभेचे मुख्यमंत्री कोण असणार आहेत, तर देवेंद्र फडणवीस. मित्रांनो लक्षात आलं का? दुसरी महत्त्वाची गोष्ट तर 2022ची सुद्धा त्यांनी काय केली, आठवण करून दिली. 2022ची आठवण करून दिली. त्यावेळेला महाविकास आघाडीला सत्तेमधून बेदखल केलं गेलं महाविकास आघाडीला. आणि त्यावेळीचे मुख्यमंत्री जे मीडियाने त्यांना मोठं केलं होतं, एक नंबरचा मुख्यमंत्री बनवलं होतं, असे ते मुख्यमंत्री त्यांना पदावरून त्यांना उतरावं लागलं, पदाच्युत व्हायला लागलं. असे मुख्यमंत्री म्हणजे कोण? उद्धव ठाकरे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांची आता अवस्था काय आहे, ना घर का ना घाट का. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेलाच आहे. उद्धव ठाकरे यांची आता जो हे चाललं आहे, प्रवास तो आहे उद्ध्वस्त ठाकरेकडे. उद्धव ठाकरे यांचा जो प्रवास चालू आहे तो उद्ध्वस्त ठाकरे या दिशेने चाललेला आहे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, हे जे मुद्दे आहेत 2022चा जे उल्लेख केला आणि त्यावेळी जी काय करामत केली, अकेला देवेंद्र क्या कर सकता है हे आठवून देण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेला आपल्या सुप्रिया सुळे, शरद पवार यांच्या सुकन्या, लाडक्या कन्या यांनी ज्यावेळी ते वक्तव्य केलं होतं की अकेला देवेंद्र क्या करेगा, मित्रांनो लक्षात घ्या, अकेला देवेंद्र क्या करेगा, अकेला देवेंद्र ने क्या क्या नहीं किया वो 2014 से लेके आज के तारीख तक दिखाई दिया है. कारण ही गोष्ट का करू शकले तर स्वतःच्या कुवतीवरती. हे त्यांनी का करू शकले ते त्यांच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती, स्वतःच्या लायकीमुळे, दुसऱ्याच्या जीवावरती नव्हे. भले त्यांना कोणीतरी पुढे सरकवलं, आधार दिला, सपोर्ट दिला, पण त्या आधाराबरोबर त्यांनी स्वतःची ताकद निर्माण केली. फक्त आधार घेऊन त्या कुबड्या घेऊन ते फिरत राहिले नाहीत, त्या कुबड्याचा आधार घेऊन त्यांनी ते स्वतःच्या पायावर उभे राहिलेत आणि त्या कुबड्या बाजूला ठेवल्यात. भरभक्कमपणे ते उभे राहिले. म्हणून अकेला देवेंद्र क्या कर सकता है हे त्यांनी दाखवून दिलं मित्रांनो. आणि हीच महत्त्वाची गोष्ट आहे सामान्य जीवनातसुद्धा ही महत्त्वाची गोष्ट आहे. भले आपल्याला कोणाचा आधार असला, सपोर्ट असला तरीसुद्धा तो एका मर्यादेपर्यंत असावा, एका मर्यादेपर्यंत असावा. त्यानंतर तो आधार सपोर्ट झुगारायचा नाही आहे, पण तो थोडासा बाजूला ठेवायचा आहे. तो कधी बाजूला ठेवू शकता तुम्ही, तर त्यावेळेला तुम्ही त्या स्वतःच्या पायावर उभे राहाल, मग तुम्हाला त्या कुबड्यांची आवश्यकता नाही आहे. तो कुबड्या तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी दिलेला आधार होता, कायमचा नव्हता. मित्रांनो, तसंच या देवेंद्र फडणवीस यांनी आपलं कार्यकाल 5 वर्ष पूर्ण केलं. त्यानंतर आलेल्या 2.5 वर्षात त्यांनी ते करून दाखवलं उपमुख्यमंत्री म्हणून. आणि त्या म्हणजे आपण कमी आहोत, आपल्यामध्ये उणीवा आहेत, त्या उणीवा त्यांनी दूर केल्या आणि त्यांनी बोलून दाखवलं. 2024च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या आम्ही गाफील राहिलो, आम्ही गाफील राहिलो हे त्यांनी बोलूनसुद्धा दाखवलेलं आहे. म्हणजे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते काय राहिले, सतर्क राहिले आणि त्यांनी ती गोष्ट किमया घडवून दाखवली. लक्षात घ्या मित्रांनो, ही महत्त्वाची गोष्टसुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून तो 2022च्या 2022चा उल्लेख केला गेला. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना एक उल्लेख केला. काय उल्लेख केला? तर आता आपण ज्यावेळी सरकार स्थापन करणार आहोत त्यावेळेला किंवा सरकार स्थापन करण्यापूर्वी कोणाच्या तरी मनासारख्या गोष्टी घडतील आणि कोणाच्या तरी विरोधात गोष्टी घडतील. असं झाल्यानंतरसुद्धा आपण काय करायला पाहिजे? सतर्क राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे आणि कोणाला जर मनासारख्या गोष्टी घडल्या म्हणून त्यांनी नाहून जाऊ नये, माखून जाऊ नये आणि कोणाच्या इच्छेविरोधात जर गोष्टी घडल्या तर त्यांनी स्वतःला वाईट वाटून घेऊ नये, नाराज होऊ नये. हेही त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना, आपल्या नेत्यांना संबोधन करताना आपली वक्तव्य वापरलेली आहे. म्हणजे हे का वापरलं आहे? तर एक रहोगे तो सेफ रहोगे. मित्रांनो लक्षात आलं का? एक रहोगे तो सेफ रहोगे. जसं त्यांनी हिंदूंना लक्षात ठेवून, लक्ष ठेवून, हिंदूंना नजरेसमोर ठेवून हे वाक्य वापरलं असेल, ही घोषणा केली असेल, तसंच त्याने आपल्या कार्यकर्त्यांनासुद्धा नजरेसमोर ठेवून, आपल्या नेत्यांनासुद्धा नजरेसमोर ठेवून ही गोष्ट केलेली आहे. एक रहोगे तो सेफ रहोगे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे मी पुन्हा आलोय, मी पुन्हा आलोय, त्यावेळी त्यांची चेष्टा केली गेली, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, यावरती चेष्टा केली होती मित्रांनो. पण एखाद्या व्यक्तीने ठाम मनोमन जर तो निर्णय घेतला असेल तर त्याला कोणीही रोखू शकत नाही. पण तो कसा निर्णय असावा? तो निर्णय सकारात्मक असावा, समाजासाठी असावा, इतरांसाठी असावा, ना की स्वार्थासाठी, मतलबासाठी, स्वहितासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, जो निर्णय आहे तो कसा असावा? समाजासाठी, राष्ट्रासाठी, देशासाठी, जनतेसाठी. हे रयतेचं राज्य आहे. मग तुम्ही जर राजकारणी आहात तर राजकारणाच्या हिशोबाने तुम्हाला जनतेचा विचार करायला पाहिजे, समाजाचा विचार करायला पाहिजे, तुम्हाला देशाचा विचार करायला पाहिजे, राष्ट्राचा विचार करायला पाहिजे. जर तुम्ही सामान्य आहात तर सामान्य स्थितीमध्ये तुम्हाला कुटुंबाचा विचार करायला पाहिजे, तुमच्या बरोबर असलेल्या, तुमच्यासोबत असलेल्या समाजाचा विचार करायला पाहिजे, अवतीभोवतीच्या तुमच्या नात्याचा, संबंधाचा विचार करायला पाहिजे.
तरच मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन त्याला अर्थ लाभतो आणि त्याच्यातून काहीतरी चांगली निर्मिती होते. मित्रांनो, लक्षात आलं का? मी पुन्हा येईन याचा अर्थ, आणि ते पुन्हा येईन नाही, पुन्हा आलेत. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा आलेले आहेत. आता प्रश्नचिन्ह संपलेलं आहे. आता फक्त त्यांच्यासोबत असलेल्या घटक दलाच्या नेत्यांना आणि त्यांच्या सोबत असलेल्या इतर नेत्यांना, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना कुठला कुठला पोर्टफोलिओ मिळेल, कोण कुठल्या कुठल्या ह्याचं खात्याचा मंत्री बनेल, हे आपल्याला उद्या कळेलच. मित्रांनो, लक्षात आलंच असेल, मी पुन्हा आलोय, मी पुन्हा आलोय. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.